नमस्कार, माझं नाव मॅकेन्झी डाबरे. वसईतील पर्यावरणाच्या विषयावर आम्ही कार्यरत असतो. आचोळे येथील शासकीय खाजन जमिनीत झालेलं अतिक्रमण आणि ज्या संदर्भात वसईमध्ये मागील एक आठवड्यापासून जो गदारोळ चालू आहे याविषयी काही माहिती सादर करणं हे आम्ही आमचा भाग समजतो आहे. vasai विकासचे नगरसेवक, माजी नगरसेवक सीताराम गुप्ता यांनी शासकीय 30 एकर जागा आणि बाजूची अजून 30 एकर खाजगी जागा ही हडप करून जी जागा या vasai virar मध्ये जे STP plan बनवलं, मलनिसारण प्लान बनवणं यासाठी रिझर्व होती आणि जी जागा डम्पिंग ग्राउंडसाठी रिझर्व होती, अशी जागा आपल्या राजकीय याचा वापर करून, पक्षाचा वापर करून, ते असलेल्या नगरसेवक पदाचा वापर करून आणि महानगरपालिकेच्या नगरपालिकेचे त्या काळातले अधिकारी यांच्या संगनमताने वसईतील लोकांसाठी आरक्षित असलेली जागा ही हडप केली आणि ती जागा हडप करून त्याच्यावर या 41 बिल्डिंग उभ्या केल्या. आज वसईतले विविध पक्ष आणि खास करून बहुजन विकास आघाडीचे लोकही तिकडल्या लोकांवर अन्याय होतोय, कारण कोर्टाने आदेश दिला की तुम्हाला 31 सप्टेंबरनंतर ही सर्व घरं खाली करावी लागतील आणि ज्या कारणासाठी, ज्या उद्दिष्टासाठी, ज्या STP plan आणि डम्पिंग ग्राउंडसाठी ही जागा राखीव आहे ती जागा त्या आरक्षित जागेसाठी देणं गरजेचं आहे आणि ती शासकीय जमीन मुळात आहे. आज जे विविध राजकीय पक्ष याचा मोठा आव आणतायत की आम्ही या लोकांच्या बाजूने आहोत, आम्ही या लोकांच्या बाजूने आहोत. या लोकांची जी फसगत झाली, या गरीब लोकांना ज्यांनी फसवलं, ते फसवणारे लोक ज्यांनी 500,000 कोटी कमावले, ज्या पक्षांनी यांना साथ दिली ते मोकाट फिरणार आणि गरिबाला हा त्रास होणार, याविषयी आम्हालाही कळकळ आहे. परंतु ही शासकीय जमीन या वसईतल्या डम्पिंग ग्राउंडसाठी, या वसईतल्या सांडपाणी व्यवस्थापनासाठी ठेवलेली जागा आहे. अशी आरक्षित जमीन जेव्हा लुटली जाते तेव्हा इकडल्या BJPतले काही पदाधिकारी हे या लोकांच्या बाजूंनी किंवा आव आणल्यासारखा विषय करतात. त्याच वेळेला माझे मित्र मनोज पाटील, आमचे मित्र श्यामदादा पाटकर साहेब, वसईतल्या आरक्षित जमीन वाचल्या पाहिजेत म्हणून आम्ही हायकोर्टात गेलेलो आहोत. आणि दुसऱ्या साईडला या पक्षाची भूमिका असेल की ज्या शासकीय जमीन, ज्या आरक्षित जमीन या लुटल्या जात आहेत त्याच्यावर अनधिकृत बांधकामं उभे राहिले जातात, त्या अनधिकृत बांधकाम करणाऱ्या अधिकाराविरोधात ह्यांचं आंदोलन होत नाही. ज्यांनी 500,000 कोटी कमावले त्यांच्या विरोधात त्यांचं आंदोलन होत नाही. जर एवढाच जर कळ असेल, एवढाच तुम्हाला जर वाटत असेल तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. म्हाडाचे एवढे बिल्डिंग पडलेले आहेत, खाली आहेत, ते जात नाहीत. राज्य सरकार तुमचं आहे, बहुजन विकास आघाडी आणि BJP या राज्य सरकारसोबत या सत्तेत आहेत. त्या म्हाडामध्ये यांना जागा द्या, यांना घरं देऊन टाका, काही अडचण नाही आहे, आम्ही सोबत आहोत. लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे. नाहीतर हे जे 500,000 कोटी ज्यांनी कमावले ते पैसे सीज करा आणि त्याच्यातून यांना घरं घेऊन द्या. लोकांना ताटकळ ठेवावं, लोकांना बेघर करावं हा असा आमचा मुद्दा बिलकुल नाही आहे. परंतु अशा पद्धतीने सरकारी जमीन तुम्ही हडप करणार, ज्या जागा डम्पिंग ग्राउंडसाठी आहेत, STPसाठी आहेत, अशा जागा तुम्ही आरक्षित जमीन हडप करणार. मग उद्याला या vasai virar मध्ये जेवढ्या आरक्षित जमीन ज्यांच्याविषयी आम्ही लढतोय त्या त्या ठिकाणी अशा पद्धतीने अनधिकृत बिल्डिंग ज्या बांधल्या जात आहेत किंवा बिल्डिंग बांधण्याचा पेव फुटेल. शासकीय जमीन लुटण्याच्या संदर्भात तुम्हाला एक उदाहरण देतो. जुचंद्रमध्ये कैलास म्हात्रे नावाच्या व्यक्तीने 5 हेक्टरपेक्षा जास्त मँग्रोज असलेले वेटलँडची जागा पूर्ण मँग्रोज कापले, त्याच्यावर 5,000पेक्षा जास्त रूम बांधले आहेत, चाळीचे रूम बांधलेले आहेत, ज्या विरोधात आम्ही लढतोय. आज ह्या वेटलँडची, या मँग्रोजची आपल्या वसईलाच नाही तर पर्यावरणाला किती गरज आहे, किती हा भाग संवेदनशील आहे हे माहीत आहे. आता त्या 5,000 लोकांवर ते कैलास म्हात्रे किंवा त्यांच्यासारखे लोकं आणि ज्या महानगरपालिकेने पुन्हा तिकडे रस्ता काढून दिला तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत नाहीत का? त्यांना वीज देणाऱ्या MSCBला या गोष्टी माहीत नाहीत का? 100% माहिती आहेत की ती शासकीय जागा आहे, तरीही आपण रस्ते बांधून देणार, तरी तिकडे लाईट देणार. उद्या त्या 5,000 लोकांना घेऊन ज्यांनी पैसे कमावले त्यांचेच पक्षाचे लोक, त्यांचे जे लाभार्थी आहेत ते पुन्हा मोर्चा काढणार की हे लोक बेघर होणार. मग ह्या वस्तीतल्या अशा पद्धतीने पर्यावरण, शासकीय जमिनी लुटले जात असताना आपण फक्त बेघर होतात या नावाखाली आपण चूप बसायचं की हे होऊच नाही, अशा अनधिकृत बिल्डिंग बांधल्या जाऊच नाही, अनधिकृत बांधकाम होऊ नये म्हणून दक्ष असणं हे महानगरपालिका, महसूल प्रशासन आणि मग हे जे सगळे सिस्टम आहे आणि मग तिकडले राजकीय पक्ष आहेत यांची जबाबदारी आहे की नाही यांचा विचार केला पाहिजे. नाहीतर बेघर होत आहेत या नावाखाली इकडलं पर्यावरण, इकडलं vasai पूर्णतः नष्ट होऊ शकते. आणि मग आपण म्हणणार की नाही लोकं बेघर होतील, म्हणजे कमावणारा हे पक्षाचे लोकं किंवा ते जे बिल्डर आहेत किंवा सीताराम गुप्तासारखे लोक आहेत हे पैसे कमावणार, हे मोकाट फिरणार. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी संगनमताने हा सगळं कट रचायचा, शासकीय जमीन हडप करायची आणि नंतर मात्र लोकांच्या नावाने बेघर होतात या नावाने जर आपण आरडाओरडा करणार असू तर या वसईची जी कचराकोंडी होत आहे त्या कचराकोंडीला ह्या लोकांचं आणि ह्या पक्षांची साथ आहे. स्वतःची इज्जत वाचवण्यासाठी काही पक्ष, कारण त्यांच्या पक्षाचा नगरसेवक हा यांच्यामध्ये गुंतलेला आहे, त्यांची इज्जत वाचवण्यासाठी ते लोकांसोबत उभे आहेत. यांना लोकांविषयी काहीही कळकळ असेल असं मला तर वाटत नाही आहे. आणि खरोखर कळकळ असेल तर बाजूची सुरक्षा स्मार्ट सिटी आहे, 20 लाखात फ्लॅट मिळतो, या सगळ्यांची संपत्ती जप्त करा. जे जे अधिकारी सीताराम गुप्ताकडून माहिती घ्या आणि त्या काळातल्या सगळ्या अधिकाऱ्यांकडून पैसे काढा आणि त्याच्यातून 20-20 लाखांचा फ्लॅट या लोकांना द्या, आम्ही आहोत सोबत. पण ते मात्र हे करणार नाहीत. जे अधिकारी याच्यात गुंतलेले आहेत, जे नगरसेवक, जे पक्ष गुंतलेले आहेत यांच्याविषयी आंदोलन करणार नाहीत, सामान्य लोकांची ढाल बनवणार. यांना सामान्य लोकांविषयीसुद्धा काही पडलेलं नाही. ह्या इलेक्शन महानगरपालिकेचं आणि विधानसभेचे इलेक्शन झालं तर हे लोकांना पण वाऱ्यावर सोडून देतील. इकडल्या लोकांनी सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे की हे राजकीय पक्ष हे मनापासून तुमच्यासोबत नाहीत. जर असतील तर त्यांनी या सगळ्याला कारणीभूत असणारे हे जे बिल्डर होते, हे जे अधिकारी होते ज्यांच्यामुळे हे सामान्य लोक फसले गेले, त्यांच्या सगळ्या मालमत्ता सील करा ते पैसे जे आहेत ते पैशाच्या मार्फत या सगळ्या लोकांना नवीन घरं दिली पाहिजेत. हायकोर्ट हे कुठल्याही भावनेवर चालत नाही. पर्यावरणाचा जिकडे ऱ्हास होत असेल, जिकडे शासकीय जमीन लुटल्या जात असतील, त्यावर आपल्या संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार हायकोर्ट हे भावनेवर नाही, नियमावर चालते, याचं भान आपण ठेवायला लागेल. आणि या लोकांसोबत सहानुभूती असताना त्यांना लुटणाऱ्या लोकांना मात्र जबर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याच्यातून या बेघर लोकांना किंवा जे बेघर होणार आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, या मताशी आम्ही सहमत आहोत. धन्यवाद.